डीजेच्या आवाजाने श्रीरामपूरच्या पब्लिकचे डायरेक्ट कान बधीर होऊन गेले भाऊ. नमस्कार मित्रांनो, मी Vloggy Ashish. विषय असा होता, जायचं होतं आपल्याला श्रीरामपूरला, कारण आज रामनवमीचा पहिला दिवस होता आणि पहिल्या दिवशी श्रीरामपूरमध्ये इतका भयानक उत्साह असतो ना, मग काय आपल्या की गँग निघाली भाऊ रामनवमी पाहायला. आणि जाता जाता डायरेक्ट आपल्या पहिल्यांदा फुगे दिसले भाऊ. फुग्याला न पाहता पहिल्यांदा आपण श्रीरामांचा रथ पाहिला भाऊ. आणि रथ पण एकदम लाईटीने भारी सजवेला होता भाऊ. रथा पुढे पण इतकी भयानक पब्लिक होती ना, डायरेक्ट चौकच जाम झालता भाऊ. पुढे पुढे आल्यानंतर डीजे पण इथं वाजत होता. त्याच्यात आत डीजे इतका भयानक आवाज सोडेल होता ना, डायरेक्ट श्रीरामपूरच्या निम्मेच्या वर पब्लिकच्या कानात बोट होते भाऊ. कारण पब्लिकला एकच भीती, हा डीजे आवाज सोडणार तरी किती. त्याच्यात आता डीजे तर झालता पाहून. आता जायचं होतं आपल्या शॉपिंगच्या स्टॉल कडे. टाइम खूप झाल्यामुळं निम्मेच्या वर स्टॉल पण बंद झालते. त्याच्यात हा भैया पण इतका दमला होता ना, डायरेक्ट त्याला उभ्या उभ्या झोप येत होती. थोडं पुढं आलो तर काही दुकानात चालू होते बरं का. त्याच्यात या दोघांना वाटलं लय मोठा विषय झाला भाऊ, पण खरं तर विषय काहीच नव्हता. कारण हे जे पुढं थांबले ना ते अख्खे मित्र परिवार आहे. आता टाइम पण खूप झालता, मग काय आपण पण निघालो डायरेक्ट घरच्या दिशेने. तर तुम्ही पण घ्या लाईक फॉलो टप टप.